नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना आता ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ज्या रेशन कार्ड धारकांची ई के वाय सी झालेली नसेल त्यांनी या मुदतीत ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे, कारण की रेशन कार्ड धारकांसाठी ही शेवटची संधी आहे. मित्रांनो, रेशन कार्डवर अनेक योजनांचा लाभ मिळत असतो. के वाय सी जर केली नाही तर तुमचे नाव बोगस यादीत जाणार आहे. अनेकांनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेली नाही, त्यामुळे त्यांना धान्यापासून सुद्धा वंचित राहावे लागते. मुदत संपलेली होती, परंतु शासनाने आता निर्णय घेतलेला आहे. शेवटची संधी देण्यासाठी शेवटची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जरी आपण या मुदतीच्या आत जर ई के वाय सी पूर्ण केली नाही तर त्या ठिकाणी तुमचं रेशन कार्ड बाद होऊन रेशन कार्ड बोगस ठरणार आहे आणि धान्यही बंद होणार आहे. रेशन धान्याचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना रेशन दुकानात ई के वाय सी प्रक्रिया करणे अनिवार्य करण्यात आले आहे. यासाठी जिल्हा पुरवठा विभागाने वेळोवेळी मुदतवाढ दिलेली आहे. असे असले तरी सध्या स्थितीत राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये काही लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केली नसल्याने या लाभार्थ्यांना धान्यापासून वंचित राहावे लागणार आहे. रेशन दुकानात ई पॉस मशीनवर ही प्रक्रिया केली जाते. अपात्र नागरिकांकडून रेशन धान्याचा लाभ घेतला जात असल्याचे शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर शासनाने ई के वाय सी करण्याचे निर्देश दिले होते. मागील वर्षभरापासून रेशन दुकानांमध्ये ही प्रक्रिया केली जात आहे. शासनाच्या स्वस्त धान्याचा लाभ अपात्र व्यक्तींना मिळू नये यासाठी ई के वाय सी ही प्रक्रिया केली जात आहे. वारंवार सूचना दिल्यानंतरही ई के वाय सी न करणाऱ्या लाभार्थ्यांचे रेशन कार्ड बाद करून धान्य बंद केले जाणार आहे. मित्रांनो, मग ई के वाय सी कशी करणार? तर शासनाद्वारे मोफत धान्याचा पुरवठा केला जात आहे. हे रेशनचे धान्य बाजारात विकणाऱ्या आणि संबंधित रेशन दुकानदारावर सुद्धा कारवाई केली जाणार आहे. तसेच त्या लाभार्थ्यांची शिधापत्रिका सुद्धा रद्द करण्यात येणार आहे. मग तुम्ही जर या ठिकाणी ई के वाय सी केली नाही तर तुमची शिधापत्रिका रद्द होणार आहे. के वाय सी न केल्यास ते लाभार्थी बोगस ठरणार आहे आणि त्यांचे धान्यसुद्धा बंद होणार आहे. रेशन कार्डवर धान्य उचलणाऱ्या लाभार्थ्यांनी ई के वाय सी न केल्यास त्यांचे नाव रेशन कार्डवरून रद्द करण्यात येणार आहे. तसेच त्या लाभार्थ्यांना धान्यापासून वंचित राहावे लागणार आहे. शासनाने ई के वाय सी करण्यासाठी दिलेली मुदत संपलेली होती, मात्र रेशन दुकानात ई के वाय सी करण्याची प्रक्रिया सुरूच आहे. ही प्रक्रिया आता कधीपर्यंत सुरू राहणार आहे या संदर्भात निर्णय शासन स्तरावरून घेतलेला आहे. त्या संदर्भात जिल्हा पुरवठा अधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. त्या प्रकारचे परिपत्रक या ठिकाणी शासन स्तरावरून काढलेले आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता की शिधापत्रिका के वाय सीसाठी मुदतवाढ म्हणजे शिधापत्रिका ई के वाय सी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मग ही ई के वाय सी कशासाठी करायची गरज आहे? तर रेशन कार्डवरील मिळणारे लाभ सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे.
मग रेशन कार्डवर तुम्ही जे काही शासनाच्या योजनांचा लाभ घेता, मोफत धान्य घेता, ते जर तुम्हाला तो लाभ मिळवायचा असेल तर ई के वाय सी करणे गरे गरजेचे आहे, अनिवार्य करण्यात आलेले आहे. फक्त पात्र कुटुंबांनाच अनुदानित अन्नधान्य मिळेल हे सुनिश्चित करण्यासाठी ही के वाय सी करण्यात येणार आहे. ई के वाय सी न केल्यास लाभार्थ्यांचे रेशन बंद होणार आहे, त्यांना लाभार्थ्यांना रेशन मिळू शकणार नाही. रेशन कार्ड निष्क्रिय देखील होऊ शकते, म्हणजे तुमचं रेशन कार्ड बंद केल्या जाऊ शकते किंवा बंद होऊ शकते. त्यामुळे हे लक्षात ठेवा की ई के वाय सीसाठी लाभार्थ्यांनी आधार कार्ड सादर करणे, बायोमेट्रिक करणे आवश्यक आहे. म्हणजे आधीसाठी लाभार्थ्यांना आधार कार्ड सादर करणे गरजेचे आहे आणि बायोमेट्रिक्स करणे आवश्यक आहे. म्हणजे ई पॉश मशीनवर तुमचा अंगठा किंवा थंब देऊन त्या ठिकाणी तुमचे आधार कार्डवर या ठिकाणी अपडेट करणे गरजेचे आहे, ई के वाय सी करणे गरजेचे आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमचा अंगठा त्या ठिकाणी देणार त्यावेळेस तुमचे बायोमेट्रिक पूर्ण होणार आहे, म्हणजेच ई के वाय सी तुमची पूर्ण होणार आहे. आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक असेल तरच ई के वाय सी online पूर्ण होऊ शकणार आहे. म्हणजे तुमचं आधार कार्ड रेशन कार्डसोबत लिंक करणे सुद्धा गरजेचे आहे, तरच तुमची ई के वाय सी online पूर्ण होऊ शकणार आहे. त्यासाठी तुम्हाला आधी आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक करणे गरजेचे आहे. इतर कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता तुम्हाला लागणार नाही. आता ही ई के वाय सीची जी काही मुदत आहे, अंतिम मुदत आहे, ती एकतीस जुलैपर्यंत देण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, जर तुम्ही या मुदतीत ई के वाय सी न केल्यास रेशनचा लाभ बंद करण्यात येईल असे मंत्री छगन भुजबळ म्हणजेच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री Maharashtra राज्य. आधार आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक करण्यासाठी शासन स्तरावरून R C M S Mahafood dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर पब्लिक लॉग इनद्वारे तुम्ही ई के वाय सी करू शकता किंवा जवळच्या शिधा वाटप कार्यालयात जाऊन आधार कार्ड लिंक करू शकता. आपल्या रेशन कार्डची ई के वाय सी आपण खालीलपैकी दोन प्रकारे करू शकता. एक म्हणजे शासनाचे अधिकृत ॲप जे आहे मेरा ई के वाय सी, मेरा ई के वाय सी हे ॲप डाउनलोड करून तुम्ही मोबाईलमधून तुमची ई के वाय सी पूर्ण करू शकता. शासनाने ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्हाला रेशन कार्ड म्हणजे रेशन धान्य दुकानात जाण्याची गरज नाही. तुम्ही घरबसल्या या ॲपवरून मेरा ई के वाय सी ॲपवरून ई के वाय सी पूर्ण करू शकता. तसेच जवळचे जे रेशन धान्य दुकान आहे त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही ई के वाय सी करू शकता. त्या ठिकाणी ई पॉश मशीन असते, त्या ई पॉश मशीनद्वारे तुमची ई के वाय सी पूर्ण करून घ्या. जर तुम्ही ई के वाय सी एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण केली नाही तर तुमचे लाभ बंद होणार आहे, कारण की लाभार्थ्यांसाठी ही शेवटची संधी आहे. मग दिलेल्या मुदतीत ई के वाय सी न केल्यास रेशनचा लाभ बंद करण्यात येईल, तसेच तुमचं रेशन कार्डसुद्धा रद्द करण्यात येणार आहे, तुमचे रेशन कार्ड या ठिकाणी बंद होणार आहे. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सर्व रेशन कार्ड धारकांनी ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. ज्यांनी आधी ई के वाय सी केलेली आहे त्यांनी परत करण्याची गरज नाही. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही रेशन धान्य दुकानात त्या ठिकाणी विचारू शकता की तुमची ई के वाय सी झालेली आहे किंवा नाही. फक्त आधार कार्ड हे शिधापत्रिकेसोबत म्हणजे रेशन कार्डसोबत लिंक असून चालत नाही, तर तुम्हाला बायोमेट्रिक पद्धतीने ई के वाय सी करणे गरजेचे आहे आणि त्यासाठी मुदतवाढ आता एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त रेशन कार्ड धारकांपर्यंत शेअर करा, त्यांच्यापर्यंत पाठवा. ही माहिती खूप गरजेची आहे, कारण की एकतीस जुलैनंतर म्हणजे एक ऑगस्टपासून तुम्हाला धान्य मिळणार नाही. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.